नमस्कार. जय संताजी आणि जय भवानी. रामनवमीला वर्धा जिल्ह्यामध्ये देवळी येथे जो काही प्रकार राम मंदिरामध्ये घडला, ज्या ठिकाणी वर्ध्याचे माजी खासदार आणि देवळी नगरपालिकेच्या माजी नगराध्यक्षा शोभाताई तडस या दोघांनाही त्या ठिकाणी सोहळ्याविना प्रवेश करण्यास किंवा पूजा करण्यास तेथील त्या मंदिरातील पुजाऱ्याने किंवा तो तिथला ट्रस्टी पुजारी आहे त्याने मज्जाव केला किंवा प्रवेश नाकारला. त्याचा समाज बांधवांनो जेवढा निषेध करावा तेवढा थोडा आहे. खरे तर ह्या त्या पुजाऱ्याच्या अकलेचे दिवाळे निघाले आहेत असं प्रथमतः म्हणावं लागेल. पण त्याचा हा हेतू फक्त पूजेपुरता मर्यादित दिसत नाही. त्याचा त्यानं जे हे कृत्य केलं आहे हे पूर्वनियोजित आहे, हे राजकीय द्वेषापोटी घडवून मुद्दाम घडवून आणलेलं आहे असं म्हणावं लागेल. त्याला काही असे हे पुरावे सापडत आहेत की ठीक आहे, आपण बऱ्याच मंदिरामध्ये हिंदू धर्मामध्ये अनेक मंदिरामध्ये सोहळ्याविना किंवा जानव्याविना पूजा अर्चा केले जात नाहीत, त्याला आमची मान्यता आहे किंवा त्याच्याबद्दल आमच्या मनामध्ये द्वेष नाही. परंतु हे राम मंदिर तेही देवळीमधलं आहे, वर्ध्या जिल्ह्यातलं देवळी त्या गावातलं राम मंदिर आहे की ज्या राम मंदिरामध्ये गेली अनेक वर्ष किंवा गेल्या दोन चार वर्ष खासदार रामदासजी तडस किंवा नगराध्यक्षा शोभाताई तडस हे पूजा अर्चा करत होते. मग मला सांगा, ज्या वेळेला गेल्या दोन चार वर्षामध्ये ते गेले, मग त्यावेळेला त्यांना हा मुद्दा का नाही सांगितला की तुम्ही सोहळं विना प्रवेश करू शकत नाही किंवा जानव्याविना तुम्ही प्रवेश करू शकत नाहीत? याचाच अर्थ की हे मुद्दाम घडवून आणलेलं आहे किंवा त्या पुजाऱ्याचा जो एक दृष्टिकोन आहे हा राजकीय हेतूतून प्रेरित कुणीतरी केलेला आहे किंवा त्यातून त्याने ते मुद्दाम कुणाच्या ते सांगण्यावरून केलेलं आहे. मित्रांनो, त्याला जर खरोखरच आपण असं समजूया की या वर्षापासून त्यांना त्या मंदिराचं जास्त प्राव्य पावित्र्य राखवायचं होतं. ठीक आहे, गेल्या चार पाच वर्षापूर्वी अशी प्रथा नव्हती आणि ट्रस्टी किंवा त्या पुजाऱ्यांच्या असं मनात आलं असेल की या वर्षापासून त्या मंदिराचं अजून पावित्र्य वाढावं म्हणून अशी अशी प्रथा सुरू करावी. तर तो पुजारी असा म्हणू शकत होता की साहेब, जरा शेजारच्या रूममध्ये आपण सोहळं परिधान करूया, मी त्या ठिकाणी तुम्हाला जानवं घालायला देतो आणि मग आपण विधिवत पूजा करूया, असं तो करू शकत होता. परंतु त्यानं तसं केलेलं नाही ते. याचाच अर्थ असा आहे की त्याची ती बदमाशी आहे आणि त्याचा निषेध करावा थोडाच आहे, पण या ठिकाणी ही बातमी ऐकल्यानंतर वाचल्यानंतर महाराष्ट्रातील तमाम तेली समाजाच्या भावना आहत झालेल्या आहेत. रामदासजी तडस किंवा शोभाताई तडस या लोकप्रतिनिधी आहेत, लोकांच्यामधून निवडून आलेले आहेत. ज्यावेळेला शोभाताई तडस ह्या नगराध्यक्षा म्हणून निवडून आलेले आहेत त्यावेळेला त्या देवळीतल्या पुजाऱ्याच्या फक्त तीर्थरूपांनी मतदान केलेलं नाही, तर त्या देवळीमधल्या बहुसंख्य नागरिकांनी त्यांना मतदान करून त्या पदापर्यंत पोहोचवलेलं आहे. तीच अवस्था सन्मान्य रामदासजी तडस यांच्याबद्दल आहे. रामदासजी तडस ह्या जोपर्यंत खासदार होते तोपर्यंत फक्त त्या काय पुजाऱ्याच्या <clears throat> तीर्थरूपांनी मतदान केलं म्हणून ते आलेले नव्हते. वर्धा ता मतदारसंघातल्या किंवा त्या मतदारसंघ पूर्ण मतदारसंघातल्या बहुसंख्य लोकांनी त्यांना पाठिंब्यानं मतदान करून मतदान केल्यामुळं ते खासदार झालेले होते. आणि अशा लोकप्रतिनिधींच्या बरोबर वागताना त्या पुजाऱ्यांनी थोडं तारतम्य बाळगलं पाहिजे. आमच्या सर्वांच्या भावना अतिशय आहत आहेत आणि या ठिकाणी समाजाच्या वतीनं किंवा संपूर्ण महाराष्ट्रातील समाजाच्या वतीनं माननीय श्रीयुत बावनकुळे साहेब हे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांना आमची विनंती आहे की आपण धर्मादाय आयुक्ताकडील ट्रस्टच्या बायलॉजमध्ये ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीनुसार एखादा जर विश्वस्त किंवा एखादा त्यातला जर पुजारी विश्वस्त असलेला जनतेमध्ये असंतोष पसरवण्यासाठी किंवा दुही पसरवण्यासाठी जर असं काय कृत्य करत असेल तर त्याची सखोल चौकशी करून त्याला त्या ट्रस्टी पदावरून मुक्त करावं, त्यातून त्याला रस्टिकेट करावं अशी आमची मागणी आहे. तर बावनकुळे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री फड देवेंद्र फडणवीस साहेब हे याची सखोल चौकशी करून समाजाला न्याय देतील. माननीय तडस साहेब हे आमच्या तेली समाजाचं दैवत आहे. संपूर्ण तेली समाज त्यांच्यावरती प्रेम करतो आणि हा प्रकार जो निंदनीय प्रकार त्या पुजाऱ्याने केलेला आहे हा फक्त रामदासजी तडस यांच्याबद्दल नव्हे तर तो संपूर्ण आमच्या समाजाला लागू होतो आणि तो आमच्या समाजाचा अपमान आहे असं मला वाटतं. या ठिकाणी अजून एक नमूद करतो, प्रभू रामचंद्रांचं मंदिर अयोध्येमध्ये झाल्यानंतर त्या ठिकाणी मला सांगा की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्या लोकांनी तिथं स्वच्छता राखली, ज्या लोकांनी तिथं बांधकाम केलं, ज्या लोकांनी त्या ठिकाणी कष्ट केले, मग ते कुठल्या जाती धर्माचे असो, त्या लोकांचा सन्मान त्यांनी जवळ बसून त्यांना चार घास खायला घालून केला. अशा पद्धतीनं माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही मंदिरामध्ये कुठलेही पुजारी कुणी वागत नसतील. मी म्हणतो पुन्हा एकदा की एखाद्या मंदिरामध्ये ही सोहळं घालण्याची किंवा जानवं घालण्याची प्रथा जर असेल किंवा सुरू करायची असेल तर त्या पुजाऱ्यानं त्या पद्धतीनं लोकप्रतिनिधींना समजावून सांगितलं पाहिजे. निश्चित त्या पुजाऱ्यानं जर सांगितलं असतं माननीय रामदास तडस यांना की बाजूच्या रूममध्ये आपण जरा थोडंसं अशा अशा पद्धतीनं करूया, मी सुद्धा अनेक वेळा माझ्या घरामध्ये पूजा करतो. अनेक वेळा मला पुरोहितांनी जानवी घातलेली आहेत. पूजेपुरती आम्ही जानवी घातली, त्यानंतर पुन्हा काढून टाकली, त्याचं पावित्र्य राखावं लागतं. आम्हाला या सगळ्या गोष्टी मान्य आहेत. पण तो पुजारी असं करू शकत होता, पण त्यांना ते न करता ज्या पद्धतीने तो वागला या यावरून हे निश्चित आहे की हा त्याचा पूर्वनियोजित कट होता. राजकीय द्वेषातून त्याला कुणीतरी ते सांगितलेलं आहे कृत्य करायला आणि म्हणून गव्हर्नमेंटच्या वतीनं, मुख्यमंत्र्यांच्या वतीनं आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय बावनकुळे साहेब यांच्या वतीने चौकशी झाली पाहिजे. आणि तो पुजारी जर स्वतः ट्रस्टी असेल तर त्याला ट्रस्टच्या बायलॉजमधील तरतुदीप्रमाणे त्याला त्या ठिकाणी काढून टाकलं पाहिजे, अशी आमच्या सर्वांची मागणी आहे. धन्यवाद. जय संताजी, जय भवानी.